सोलापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप येण्याची चिन्हे दिसत आहेत. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत धवलसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या मातोश्री पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील यांची पुण्यात विशेष बैठक पार पडली. या बैठकीनंतर दोघांचा पक्षप्रवेश जवळपास निश्चित झाल्याचं सांगितलं जात आहे. मागील काही महिन्यांपासून धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र अखेरीस त्यांचा भाजप प्रवेश रखडला गेला. त्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी पुढाकार घेत मोहिते पाटील यांना अजित पवारांच्या गोटात आणण्यात यश मिळवलं आहे. यामुळे अकलूज नगरपंचायतीच्या निवडणुकीआधी राष्ट्रवादी अजित पवार गटाला स्थानिक स्तरावर मोठा नेता मिळाल्याचं समाधान मानलं जातं. या प्रवेशामुळे अकलूजमधील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला नवं बळ मिळेल, तर दुसरीकडे काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. आगामी अकलूज निवडणुकीत धवलसिंह मोहिते पाटील यांच्यासमोर आपल्या नेतृत्वाची छाप पाडण्याचं मोठं आव्हान असेल, पण हीच त्यांच्यासाठी नवी राजकीय संधीही ठरणार आहे.